झेनिथ वॉटरफॉलमध्ये अडकलेल्या पर्यटकांना वाचवण्यात बचाव पथकाला यश. तामिळनाडू येथील काही युवा पर्यटक मुंबई येथून टॅक्सी करून खोपोलीतील झेनिथ वॉटरफॉलला आले होते. त्यातील दोन पर्यटक धबधब्याच्या ओढ्यावर अडकले असल्याची माहिती अगोदर मिळाली, परंतु प्रत्यक्ष जागेवर गेल्यावर पंधरा पर्यटक धबधब्याच्या मार्गावरील ओढ्यात अडकले होते. वॉटरफॉलमध्ये अडकलेल्या सर्व पर्यटकांना सुरक्षित रेस्क्यू करण्यात आले. घाटमाथ्यावर पाऊस जोरदार झाल्यामुळे खोपोलीला खंडाळ्याच्या सह्याद्री रांगांमधील धबधबे, ओढे, नाल्यांना पाणी वाढले. पोलीस, फायर ब्रिगेड टीम आणि हेल्प फाउंडेशनच्या टीमने झेनिथ वॉटरफॉल आणि परिसरातून पर्यटकांना बाहेर काढले. वॉटरफॉलचे रील पाहून काही पर्यटक प्रचंड पाऊस असताना देखील या ठिकाणी आले होते. पंधरा पर्यटक धबधब्याच्या मार्गावरील ओढ्यात अडकले होते. सर्व पर्यटकांना सुरक्षित रेस्क्यू करण्यात आले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.